आम्ही तयार होते आता पण आम्ही तयारी आहे. अगर प्रकाश आंबेडकर आमच्या सोबत बसणार आहे, आम्ही त्यांना राज्यसभेला घेऊन त्यांना राज्यसभा मेंबर आम्ही तयार आहे राज्यसभा द्यायला, तर ते आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला आमच्यासोबत राहा. आम्ही त्यांना सगळे आम्ही तयार आहे, त्यांच्यासोबत आम्ही बसू.
त्यांना राज्यसभा देणं म्हणजे त्यांनी माघार घ्यावी अकोलामधून, कारण त्यांनी पण उमेदवारी दाखल केली आहे. डॉक्टर अभय पाटील जे तुमचे उमेदवार आहेत, त्यांनी पण उमेदवारी दाखल केली आहे. माघार कोणी घ्यावी?
ते प्रकाश आंबेडकर आमचे मोठे भाऊ आहे, आम्ही त्यांना खूप सपोर्ट केलेला आहे. मागे ते आमच्यासोबत होते. त्यांनी मागच्या वेळ सुशीलकुमार शिंदे साहेब आणि अकोलामध्ये दोन दोन जागा लढले, एकही त्यांनी जिंकू येत नाही. आता त्याने प्रयत्न केलेले आहे. मी आमचे मोठं भाऊ आहे, मी त्यांना सांगतो, प्रकाश भाऊ तुम्ही निवडून येणार नाही, तुम्ही उलट BJPला मदत होईल, तुम्ही उभे राहा, तर तुम्ही यावेळ मागे घ्या, आम्ही तुम्हाला राज्यसभाला घेऊ आणि तुम्हाला आम्ही केंद्र मंत्रीमध्ये घेऊ आमचे.
असा प्रस्ताव दिला आहे का आपल्याकडून काही?
हो, आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि बहुतेक ते होऊ शकतं की ते ॲक्सेप्ट करू आमचे प्रस्ताव.
तुम्ही भिवंडीसाठी पण पक्षाच्या